गुरु साक्षात परब्रह्म गुरु गुरुवे नमः. सर्वप्रथम आपले सनस साहेब तसंच हजारे सर यांना प वंदन करून दोन शब्द सांगण्याचे प्रयत्न करते. म्हणजे मी आत्ता एजन्सी घेतली आहे सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला आणि दहा तारखेला दहा फेब्रुवारीला मी काम सुरू केलं आणि त्याच दिवशी मी अकरा पॉलिसी पहिल्याच दिवशी टाकल्या आणि म्हणजे करते. आणि याच्यामध्ये सगळ्यात हे जे मी काम करते सगळं, तर त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं सरांचा सपोर्ट आहे. सरांचा तर सपोर्ट आहेच, परंतु जर घरातून सपोर्ट नसेल तर एक महिला काहीच करू शकत नाही. म्हणजे करू शकते, परंतु जर घरून जर नाही म्हटलं तर काहीच होत नाही. त्यांनी जर आपल्याला बरोबरीने सपोर्ट केला तर आपण एल I सीमध्ये प्रगती करू, म्हणजे कोणत्याही कामात प्रगती करू शकतो. तर आपल्या ज्या श्रमयोगी सर्व महिला आहेत तर त्यांचे मिस्टर पण इथं उपस्थित आहेत, त्यांनी पण त्या पद्धतीने त्यांना मदत करावी. आणि प्रत्येक ठिकाणी जाताना, कारण त्या एकट्या सगळीकडे पळू शकत नाही, कारण जायचं असेल कुठे लांब कॉल असतील, दुसऱ्या ठिकाणी दुसऱ्या गावांना कॉल असतील, तर ते प्रत्येक ठिकाणी आपल्याबरोबर आले तर आपण पॉलिसीज वाढवू शकतो किंवा करू शकतो. एकटं कितीही पळालं तरी ती पॉलिसी होत नाही, होते थोडंफार. आता सर आहेत आपल्याला, सर पण मदत करणारच आहेत, परंतु घरून पण तो सपोर्ट महत्त्वाचा असतो. त्याच्यामुळे सर्वांनी जास्तीत जास्त प्रयत्न करावे आणि आपली श्रमयोगी टीम एक नंबरला कशी असेल त्यासाठी सर्वांनी प्रयत्न करून आपली श्र श्रमयोगी टीम एक नंबरला आणावी. सर्वांचे आभार मानते, मला इथं दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.